नांदेड शहरामध्ये आमदार आपल्या भेटीला हा उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवतोय. त्यामागचा एकच उद्देश आहे, जनतेमध्ये जाऊन जनतेचे जे काही प्रश्न आहेत, जनतेच्या जे काही अडीअडचणी आहेत ते आम्ही स्वतः त्या ठिकाणी जाऊन समजून घेऊन त्या भागामध्ये जाऊन त्या भागातल्या अडचणी काय आहेत, त्या भागामध्ये किती लोकांना प्रॉब्लेम आहे, अनेक समस्यांचा पाढा या ठिकाणी जनता वाचताना आपण स्वतः या ठिकाणी पाहिलेला आहे की आज चौथा दिवस आहे. चौथ्या दिवसातली आमची चौथी बैठक या ठिकाणी मी वजिराबाद भागामध्ये घेतलेली आहे आणि अनेक भागामध्ये प्रत्येक वार्डामध्ये तीन चार तीन चार बैठका आमच्या व्हायला लागल्या आहेत आणि अनेक भागामध्ये स्वच्छतेचा मोठ्या प्रमाणामध्ये अभाव आहे, नालीची समस्या आहे, ड्रेनेजचा पाण्याची समस्या आहे, पिण्याच्या पाण्याची समस्या आहे, कचऱ्याची समस्या आहे, स्वच्छतेचा मोठा अभाव आहे. अनेक समस्या, अनेक भागामध्ये लाईट नाही आहे, अनेक भागामध्ये पिण्यासारखं पाणी नाही आहे, त्या ठिकाणी ड्रेनेजचं पाणी नळाला जातो. अशा अनेक समस्या शहरामध्ये उद्भवलेल्या आहेत आणि मी प्रत्यक्षात मी आम्ही सर्व पदाधिकारी आणि आम्ही विचार केला, आपल्याला लोकांनी मतदान देऊन निवडून दिलेलं आहे. नुसतं मतदान घेऊन आपण आपल्याच पुऱ्यात न राहता आपण जनतेतले माणसं आहोत, आपण जनतेत गेलं पाहिजे. जे काही सामान्य जनता आहे ते आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाही. मी स्वतः त्यांच्याकडे जाऊन त्या भागामध्ये जातो, त्यांच्या स्वतः त्यांना विचारतो, त्यांच्या अडीअडचणी विचारतो आणि जे काही अडीअडचणी सोडवण्याचं काम आम्ही निश्चित आमच्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये करणार आहोत. अनेक समस्या महानगर क्षेत्रामध्ये आहेत आणि आमचा दौरा झाल्याच्या नंतर एक उच्चस्तरीय बैठक, जेणेकरून वॉर्ड ऑफिसरपासून ते पूर्ण उपायुक्त, कमिशनर यांची जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक मी बोलवणार आहे आणि जे काही समस्या नांदेड शहरामध्ये उद्भवलेली आहे, नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये, ते सोडवण्याचं काम निश्चितपणे मी पुढच्या काळामध्ये करू असं मी जनतेमध्ये जाऊन लोकांना सांगतो.